चिंतित विठ्ठले. अखिल कोट ब्रह्मांड नायक राजाधिराज पंढरीश पांडुरंग परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी माऊली ज्ञानोबाराया जगद्गुरु तुकोबाराया आदिशक्ती मुक्ताई माता सद्गुरु गंगागिरीजी महाराज गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज माझे गुरुवर्य स्वामी रामानंदगिरीजी महाराज महंत रामगिरीजी महाराज यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु मराठी मनावर अधिराज्य करणारा जगविख्यात साधू, इंद्रायणीच्या काठावर उठलेलं भक्तीचं वादळ, मानवतेचा महान नंदादीप, भागवत संप्रदायाच्या वटवृक्षाला लागलेलं एक गोंडस फळ आणि प्रगल्भ बुद्धिमंतांच्या बुद्धीला न उलगडणारं कोडं म्हणजे माझे जगद्गुरु तुकोबाराया. तुकोबारायाचा अभंग चिंतनासाठी निवडलाय. जगद्गुरु तुकोबाराया अभंगामध्ये प्रतिपादन करतात काय नोहे केले एका चिंतित विठ्ठले. जगद्गुरु तुकोबारायाकडे काही साधक मंडळी गेले आणि जगद्गुरु तुकोबारायाला साधक मंडळी म्हणले, तुकोबाराया तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आयुष्यभर नामस्मरण केलं, तुम्ही प्रत्येकाला सांगतात का भजन करा, भगवंताचं नामस्मरण करा, मग त्या भगवंताने असं काय केलं हो? त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझ्या भगवान परमात्म्यानं काय नोहे केले एका चिंतित विठ्ठली. त्या भगवान परमात्म्यानं काय नाही केलं ते मला सांगा म्हटले एकदा, कारण त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे. काय नोहे केले एका चिंतित विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. आम्हाला या संसाररूपी भवसागरातून जर तरून जायचं असेल ना तर आम्हाला त्या भगवंताचं नामस्मरण करावं लागणार आहे. त्या नामस्मरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात एवढी मोठी ताकद आहे, एवढी ताकद आहे. योग याग तपे केली तयानी आमुभी. योग यागामध्ये जेवढी ताकद आहे का त्याच्याही पेक्षा दुप्पट ताकद या नामस्मरणामध्ये आहे. आणि ते नामस्मरण म्हणजे कोणतं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे जपा आणि मंत्र त्रिअक्षरी सोपा. त्रिअक्षरी कोणता? विठ्ठल. फक्त तीन अक्षराचा मंत्र एवढाच जपा, आपण या संसाररूपी भावसागरातून सहज तरून जाऊ. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्री क्षेत्र मतेवाडी या ठिकाणी ज्या निमित्ताने आपण सर्वच या ठिकाणी उपस्थित झालो आहोत ते निमित्त म्हणजे कैलासवासी जयराम शंकर कांदाळकर दादांना जाऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने, पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वच आप्तेष्ट सगेसोरे या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. त्यामध्ये या कार्यामध्ये तत्पर असणारा परिवार त्यांचा श्री दिनकर जयराम कांदाळकर मुलगा आहेत, श्री कौतिक जयराम कांदाळकर स्वतः साहेब ते सुद्धा मुलगा आहेत, श्री महेश दिनकर कांदाळकर नातू आहेत, श्री ऋषिकेश कौतिक कांदाळकर नातू आहेत. असा संपूर्ण कांदाळकर परिवार ज्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत ते निमित्त म्हणजे दादांना जाऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन आमच्या कौतिक सरांनी केलं आहे, कारण नावच खूप कौतुकाचं आहे असं म्हणावं लागेल आणि आदर्श एक व्यक्तिमत्व आहे ते. पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना चांगलं जीवन चांगलं काम ते करतायत, समाजसेवेचं सुद्धा काम ते करतायत, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देईल. कारण खेड्यापाड्यातून एवढ्या मोठ्या पदावर जाणं सोपं नाही आहे. त्यांच्या आईवडिलांची पुण्य आहे ती, त्या वडिलांनी शिक्षण त्यांचं केलं आहे, प्रपंच आपला मोठा केला आहे, कष्टातून जो आपण म्हणतो ना संसार फुलविला, तसं कष्टातून सगळं केलं आहे. मुलांचं शिक्षण असेल, सगळा परिवार सुसंस्कृत बनवला आणि त्या खरोखर त्या दादांना धन्यवाद देईल. आणि सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन केलं आहे. आज या कार्यक्रमाकरता आभाळा एवढी माणसं उपस्थित आहेत, माझ्याबरोबर आलेले आमच्या भागाचं वैभव असणारे, संपूर्ण महाराष्ट्राभर फिरणारे, ज्यांचा आवाज असा गोड आहे ते असे असणारे माझे मित्र नकुलजी महाराज जाधवसुद्धा उपस्थित आहेत. दुसरेच नेहमी माझ्याबरोबर असतात. आमच्या परिसराचं भूषण असणारे, माझ्यावर बंधूप्रमाणे प्रेम करणारे आमचे रावसाहेबजी महाराज वेताळसुद्धा उपस्थित आहेत. आता आपल्या मतेवाडीतील सर्वच भजनी मंडळ असेल, स्वतः पवार महाराजसुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्यासुद्धा चरणी नतमस्तक होतो. इकडं सगळं भजनी मंडळ असेल, माझ्या दोन्ही बाजूनं चोपदार आहे, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. इकडं माईकवर गोकुळ महाराज आहेच, विना घेऊन इकडं आमचे जाधव महाराजसुद्धा उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो. आणि आमच्याच परिसराचं वैभव आम्ही त्यांना प्रतिपठाडे असं ज्यांना म्हणतोय ते असणारे आमचे संदीपजी महाराज वैद्य ते सुद्धा उपस्थित झालेत. PT मास्तर दादा त्यांनासुद्धा धन्यवाद देईल. आणि समोरच जे चित्रीकरण करतायत, सुंदर असं चित्रीकरण, आणि ज्यांचा चॅनलचं नाव आहे गुरुस्पर्श आणि माझा कीर्तन, हे दोन्ही चॅनल आमचे भुसारे दादा, उमेश दादा भुसारे चालवतात. खरोखर उमेश दादांना मी धन्यवाद देईल. आणि ज्यांची सुंदर साऊंड सिस्टीम आहे राहणे पाटील, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. समोर बसणारे माता वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या कीर्तन सेवेकडे बोलतोय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वैदिक हिंदू धर्म सनातन शास्त्रानुसार जीवाने एकदा देहाचा त्याग केला का आम्हाला हे महत्त्वाचे विधी करावं लागत असतात. आमच्या हिंदू धर्मामध्ये पद्धत आहे, आम्ही हे विधी केले पाहिजे. कारण जर आमचे पितर जर प्रसन्न जर झाले नाही ना, तर त्या संसारामध्ये आम्हाला त्याचा त्रास होतोय. कारण आर्थिक अडचणी असेल, एखाद्याला सुख मिळत नसेल, परिवारामध्ये या भरपूर अडचणी येत असतात, तर पितर आमचे प्रसन्न जर नसेल. तुम्ही म्हणाल का करायचं वर्ष श्राद्ध, का करायचं दसक्रिय विधी, का करायचं तो तेरावा, का करायचं हे सगळं? कारण आमच्या हिंदू धर्मामध्ये आम्ही हे सगळे मासिक श्राद्ध असेल, षडमासिक श्राद्ध असेल, त्रैमासिक श्राद्ध असेल, अशा सगळ्या प्रकारचे श्राद्ध करत असतो. जीवाने एकदा देहाचा त्याग केला का आम्हाला दसक्रिय विधीच्या अगोदर 7 प्रकारचे श्राद्ध करावं लागतात. तुम्ही म्हणाला आम्ही कधी केलेच नाही, गुरूंना विचारा. पहिलं श्राद्ध आहे ते अमान्ना नावाचं श्राद्ध आहे, विसाव्याच्या ठिकाणी केलं जातं आहे. केसपुराक श्राद्ध केलं जातं आहे, अस्थि संचयन श्राद्ध केलं जातं आहे, नाभिपुराक श्राद्ध केलं जातं आहे, हृदयपुराक श्राद्ध केलं जातं आहे, ब्रह्मवेद नावाचं श्राद्ध आम्ही करत असतो. कडू घास काढणे त्याला सुद्धा एक श्राद्ध म्हणतात. आणि दसक्रिया विधीच्या वेळेस हे केले जाणारे श्राद्ध कर्म आहे.
आणि दशक्रिया विधीच्या वेळेस आम्ही म्हणत असतो की तीळ घ्यायला जायचंय. तीळ काय हो त्याचं? तीळ घ्यायला जायचं नाही, तीळ त्या व्यक्तीला समर्पित करण्याकरता जायचंय. तीळ त्याचं प्रतीक आहे. तिळाबरोबर आमच्याजवळ असणारं पुण्य आम्ही त्या व्यक्तीला समर्पित करायचंय, जी व्यक्ती गेली त्या व्यक्तीला. म्हणून परमार्थामधले असणारे माणसं, माळकरी माणसं असणारे, त्यांच्या अवश्य आम्ही तीळ घेतले पाहिजे, कारण आयुष्यभर त्यांनी भगवंताचं भजन केलंय आणि त्यांच्या पदरामध्ये आम्ही तिळतिळ पुण्य साचा पडे, ते पुण्य आम्ही त्यांच्या पदरामध्ये टाकलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि एकदा का दसक्रिय विधी झाला आम्ही म्हणत असतो तेरावा. तेरावा काय हो? दसक्रिय विधी हा विधी आहे, हा 3 दिवसाला करता येतो, 10 दिवसाला करता येतो, 7 दिवसाला करता येतो, अडचणीनुसार. पण तेरावा मात्र आम्हाला तेराव्याच्याच दिवशी करावा लागतो, तेराव्यामध्ये बदल करता येत नाही. तेरावा हे शास्त्र आहे. शास्त्रामध्ये जगात कुठेही जरी गेले ना तुम्ही, शास्त्रामध्ये बदल करता येत नाही. मग का करायचा तो तेरावा? आमच्या हिंदू धर्मामध्ये 16 संस्कार आमच्यावरती केले जातात. किती? 16 संस्कार आम्ही करत असतोय. 16चे 16 संस्कार आम्ही करतो का नाही? पहिला संस्कार आहे गर्भधान नावाचा संस्कार आहे. लेकरू पोटात असताना 5 संस्कार त्याच्यावरती केले जातात. गर्भधान नावाचा संस्कार, पुंसवन नावाचा संस्कार, क्रिया नावाचा संस्कार केला जातोय, अनवलोभन नावाचा संस्कार करत असतो, सीमंत नयन नावाचा संस्कार आम्ही करत असतो, जातकर्म संस्कार केला जातोय, उपनयन संस्कार केला जातोय, अन्नप्राशन नावाचा संस्कार करत असतो, वर्धापन दिन म्हणजे वाढदिवस तो एक आम्ही संस्कार करत असतो, मुंडन संस्कार केला जातोय, विद्या आरंभ नावाचा संस्कार केला जातोय, अन्नप्राशन नावाचा संस्कार आम्ही करत असतो, विद्या आरंभ नावाचा संस्कार केला जातोय. याच्यानंतर आम्ही विवाह संस्कार हा प्रत्येकाचा होतो आणि शेवटचा जो संस्कार आहे अंत्येष्टी क्रिया स्मशानामध्ये ती प्रत्येकाची होत असते. आमच्या हिंदू धर्मामध्ये पद्धत आहे, गर्भावरती सुद्धा संस्कार केले जातात, केले जातात गर्भावरती संस्कार. आणि गर्भावरती जर आम्ही संस्कार केले ना, ते जन्माला येणारं लेकरू काहीतरी महात्मा म्हणून जन्माला येत असते. कारण तुम्हाला लांबचं उदाहरण नाही सांगत, आत्ताचं उदाहरण तुम्ही सोशल मीडियाला बघितलं असेल का आळंदीमध्ये सोहम नावाचा मुलगा आहे, आजही 9च वर्षाचा मुलगा आहे तो, त्याच्या संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठी तुम्ही मीडियाला सर्च करून पाहिलं सापडेल तुम्हाला. त्याची 9000 ओव्या पाठ आहेत ज्ञानेश्वरीच्या त्याच्या. ही कशाचं प्रतीक आहे? त्याची पूर्वपीठिका आम्ही बघितली तर त्याच्या आईना ते लेकरू गर्भात असताना ज्ञानेश्वरीची 108 पारायणं केली होती, म्हणून त्या लेकराच्या संपूर्ण ज्ञानेश्वरी मुखोद्गती.
गर्भाची आवडी मातेचा डोहळा, गर्भाची आवडी मातेचा डोहळा,
गर्भाची आवडी मातेचा डोहळा, गर्भाची
आवडी
मातेचा सोहळा.
आ प्रीतीचा जिव्हाळा ते प्रीतीचा जिव्हाळा तेची बिंबे, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही
आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
तरंग, आनंद.
गर्भाच्या आवडी मातेची सुहोळी. म्हणून आमच्या हिंदू धर्मामध्ये ते गर्भावरती आम्ही संस्कार केले जातात. मातावर्ग लेकरू गर्भात असताना आम्ही पिक्चर नाही बघितला पाहिजे, TV serial नाही बघितली पाहिजे, ज्ञानेश्वरीचं वाचन केलं पाहिजे, जगद्गुरु तुकोबारायाच्या गाथ्याचं आम्ही वाचन केलं पाहिजे, मग तो जन्माला यायला मुलगा वेगळाच असेल. म्हणून असे 16 संस्कार आमच्या हिंदू धर्मामध्ये केले जातात. मग 16 मधले आम्ही 16चे 16 करतो का? नाही करत. फक्त 3 संस्कार आमच्यावरती केले जातात. कोणते? एक नामकरण संस्कार आम्ही करतो, दुसरा विवाह संस्कार केला जातोय, आणि तिसरा जो अंत्येष्टीत क्रिया स्मशानामध्ये ती प्रत्येकाची होत असते. असे फक्त आम्ही 3 संस्कार केले जातात. 16 मधून 3 गेले, खाली किती राहिले? 13. म्हणून तो केला जातोय 13वा. 13व्याच्या दिवशी राहिलेल्या 13 संस्काराचं पठण केलं जात आहे, राहिलेले उकून चुकून 13 संस्काराचं पुन्हा वाचन केलं जात आहे. म्हणून मनुष्य जन्माला जर आला ना, आमच्यावरती हिंदू धर्मामध्ये 16 संस्कार करावा लागत असतात. आणि एकदा का 13वा झाला, त्या आत्म्याचा मार्गक्रमण सुरू होतोय. घरामध्ये आम्ही दिवा लावलेलो असतो बघा 13 दिवस. का लावायचा असतो तो? तो दिवा याच्याकरता लावायचा असतो का आमच्या घरामध्ये त्या दिव्याच्या स्वरूपामध्ये तो आत्मा 13 दिवस घरामध्ये स्थित असतोय, त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये, म्हणून तो दिवा लावा लागतो. आणि एकदा का 13वा झाला, आत्म्याचा मार्गक्रमण सुरू होतोय. आधुनिक लोकांना नाही आवडणार कदाचित. आत्म्याचा मार्गक्रमण सुरू झाला का वर्ष श्राद्धाच्या दिवशी तो आत्मा भगवंताच्या दरबारामध्ये उपस्थित होतोय. आणि त्या ठिकाणी गेल्यावरती चित्रगुप्त नावाचा वकील असतोय. मग आम्ही आयुष्यभर केलेल्या कर्माची फाईल त्या भगवंताच्या समोर ठेवतोय. मग आम्ही किती जणांचे बांध कोरले असतील, किती जणांचं वाईट केलं असेल, किती खोटं बोललो असेल, सगळ्याचा लेखाजोखा तो भगवान परमात्मा करतो. आणि त्या दिवशी आम्हाला ठरवत असतो नरकाला पाठवायचं का पुनर्जन्म द्यायचा का भगवंताच्या चरणाजवळ जागा द्यायची, तो जगाचा मालक ठरवत असतो. म्हणून जीवन जगत असताना माणसाने कर्म चांगले केले पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल राम.
कारण या विश्वाचा नेम, या जगाचा नेम, जो जन्माला आलाय ना त्याला जावंच लागणार आहे. जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहरिती नतो
येथे उरो नाही आले अवतार, येथे उरो नाही आले अवतार, येथे उरो नाही आले अवतार, येथे उरो नाही आले अवतार.
क्या बात आहे.
येथे उर नाही आले अवतार, येथे उर नाही आले अवतार, येथे उर नाही आले अवतार, येथे उर नाही आले अवतार.
हो हिरती पामर जीव किती, येरती पामर जीव किती,
हो येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती,
हो येरती पामर जीव किती, राम येरती पामर जीव किती,
हो येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती.
हरिमुखी गाता
हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता,
हर पली
चिंता.
येथ नाही उर आले अवतार. भगवान परमात्मा अर्जुनाला म्हणतात, अर्जुना जातस्य हि ध्रुवमूर्ती ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहरिर्ती न त्वं शोचितुमर्हसि. कधी म्हणतायत ज्यावेळेस अर्जुनाचा रथ कौरव सैन्याच्या पुढे नेऊन उभा केलाय, अर्जुनाने बघितलं देवा हे सगळे माझेच ना, यांना मारून हे पाप कुठं फिडू देवा मी, देवा त्याच्यापेक्षा मला हे राज्यच नको देवा, झोळी घेईन आणि माझं जीवन कुठंतरी व्यतीत करीन भगवंत, मला नकोय हे सगळं. आणि मग भगवान परमात्म्याने इथे श्लोक वापरला, जातशी ध्रुवमूर्ती ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परी हरिर्ती नतम शोचितुमर्हसि. अरे अर्जुना कशाचा विचार करतोय, तू मारले तरच हे मरणार आहे का? अरे तू नाही मारले तरी सुद्धा ते मरणार आहे, तू मारले तरी सुद्धा ते मरणार आहे. उपजे ते नासे नासिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमिका.
परिभ्रमेगा.
भगवंता म्हणतात अर्जुना हे सृष्टीचं हे यंत्र चालूच राहणार आहे, जन्माला येणार आहे तो मरणार आहे, तो पुन्हा जन्माला येणार आहे. देहाची या गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळिया ना म्हणून ये धनंजया जिया परी. माऊली ज्ञानोबाराया मात्र जन्माच्या सोहळ्याला माऊली किंमत देत नाही. माऊली ज्ञानोबाराया म्हणतात ज्याचा खऱ्या अर्थाने मृत्यूचा सोहळा होतोय ना तो खरा भाग्यवान आहे. मग मृत्यूचा सोहळा कोणाचा होतो? संत महात्म्यांचा मृत्यूचा सोहळा होत असतोय. ज्या संतांनी तुम्हा आम्हाला हाडाचे काढ केले, तुम्हा आम्हाला जो परमार्थ शिकवलाय, समाजाने एवढा त्रास देऊन सुद्धा आम्हाला जो परमार्थ संतांनी शिकवलाय ना, त्या संतांचा मृत्यूचा सोहळा होत असतो. खरंच आपण भाग्यवान आहे. निवृत्तीनाथ महाराजांसारखे सद्गुरू आपल्याला मिळाले, माऊली ज्ञानोबारायासारखे सद्गुरू मिळाले, मुक्ताईसारखे सद्गुरू आम्हाला मिळाले. आमचं भाग्य आहे संत जनार्दन स्वामी महाराजांसारखे सद्गुरू मिळाले, सद्गुरू गंगागिरीजी महाराजांसारखे सद्गुरू आम्हाला मिळाले. हे असो दिठी जयावरी झळके की हा पद्म करू माथा पारुके, तो जीवची परितुके महिषेशी. आम्ही साधारण जीव होतो, पण त्या सद्गुरूंची कृपादृष्टी आमच्यावरती पडली. आम्ही शिवाच्या बरोबरीला जाण्याची ताकद आमच्यामध्ये निर्माण होती. ताकद कोणाची आहे? त्या संतांची. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
कारण माऊली ज्ञानोबाराय तेच म्हणतात, त्या संतांचा मृत्यूचा सोहळा होतोय. संत जनार्दन स्वामी महाराजांचा समाधी सोहळा तुमच्या आमच्या डोळ्याने आम्ही बघितला असेल, संत नारायणगिरी महाराजांचा समाधी सोहळा तुमच्या आमच्या डोळ्याने आम्ही बघितला असेल. हे कशाचं प्रतीक होतं? त्या संतांनी आयुष्यभर जो परमार्थ केलाय, तुम्हा आम्हाला जो परमार्थ शिकवला त्याचं प्रतीक आहे. आणि एक दुसरा ज्याचा सोहळा होतोय तो म्हणजे आमचा सीमेवर लढणारा सैनिक, त्याचा एक मृत्यूचा सोहळा होत असतो.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे.
जान भी देंगे हे वतन,
सागर गर नि सा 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 दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
दिल दी है जान भी देंगे. तो सैनिक सीमेवरती रात्रंदिवस लढत असतोय, स्वतःच्या परिवाराची काळजी करत नाही, मुलांची काळजी करत नाही, बायकोची काळजी करत नाही. अखंड सीमेवरती लढणारा जो सैनिक आहे स्वतःच्या छाताडावरती गोळ्या झेलत असतोय. कोणाकरता? या देशासाठी लढत असतोय, धर्मासाठी झगडत असतोय, तुमच्या आमच्या संरक्षणासाठी तो सैनिक सीमेवरती लढत असतो. आणि तेच माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, खऱ्या अर्थाने त्याचा मृत्यूचा सोहळा होतोय. शहीद झालेल्या जवानाचा समाधी सोहळा आम्ही बघितला असेल तुमच्या आमच्या डोळ्यांनी. ही कशाची ताकद आहे? आयुष्यभर हाडाचे काढ केले, तुमचं आमचं संरक्षण त्या सैनिकाने केलंय ना, खऱ्या अर्थाने त्याचा मृत्यूचा सोहळा होत असतोय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना आयु कर्ममचे वित्तमचे विद्या निधनम एवचे, त्या भगवान परमात्म्याने आम्हाला या पाच गोष्टी आमच्या प्रारब्धानुसार, आमच्या संचितानुसार आम्हाला प्रदान केलेले आहे. आयु, कर्म, वित्त, विद्या आणि मरण आमच्या संचितानुसार आम्हाला प्रदान केलेले. मग आयुष्य आम्ही जगलं कसं पाहिजे, जीवनामध्ये कसं जीवन जगलं पाहिजे, त्या भगवंताने आम्हाला सुंदर असा नरदेह दिलाय. त्या भगवंताचे आमच्यावर किती उपकार आहे हो. आम्हाला ही संधी मिळाली, या संधीचं माणसाला सोनं करता आलं पाहिजे.
ओ नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना,
दुर्लभ जाणा शतवर्षाची गणना,
नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख
नरदेह यातना,
तुम्ही आठवा मधुसूदन, तुम्ही आठवा मधुसूदन.
तुम्ही आठवा मधुसूदना.
हे दुर्लभ जाना. हा नरदेह पुन्हा नाही, आम्हाला ही संधी मिळाली, या संधीचं माणसाला सोनं करता आलं पाहिजे ना. आपल्या भारताच्या गायन कोकिळा असणाऱ्या लता दिदी मंगेशकर त्यांना एका पत्रकाराने विचारलं, दीदी तुमचं एवढं नाव लौकिक झालं कसं? लता दिदी म्हणल्या, पहिल्यांदा मला एका चित्रपटामध्ये गाण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं केलं म्हटले मी. तसं जीवनामध्ये आम्हाला प्रत्येक वेळेस संधी मिळत असती, पण त्या संधीचं माणसाला सोनं करता आलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण आयुष्य कसं जगता आलं पाहिजे हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर कर्म आहे, कर्म कोणालाही चुकत नाही. भगवंताच्या बापाला सुद्धा कर्म चुकलं नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत ना, भगवंताच्या बापाला कर्म नाही चुकलं. मग आम्ही जीवन जगत असताना कर्म चांगले केले पाहिजे. कारण ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमत असते. आपण जे दिवस काढले तर त्याची नेहमी माणसांना जाणीव ठेवली पाहिजे. सुंदर चेहरा म्हातारा होतोय, बलाढ्य शरीर गळून पडतं, सत्ता संपत्ती पद अधिकार हे सुद्धा एक दिवस काळाच्या ओघात निघून जाणार आहे. खाली राहणारे तो फक्त आपण केलेला परमार्थ आणि चांगले कर्मच आपल्याबरोबर येणार आहे, दुसरं काही येणार नाही. म्हणून जीवनामध्ये चांगलं जीवन माणसाने जगलं पाहिजे. चांगलं व्यक्तिमत्व जन्म घेत नसतं, ते निर्माण करावं लागत असतं. आपल्यासोबत दुसऱ्याचंही भलं व्हावा अशी ज्याची मानसिकता असते ना, त्यांना आयुष्यात काही कमी पडत नाही. धर्माची गद्दारी, कार्यात बेईमानी, वागण्यात लाचारी आणि बोलण्यात लबाडी जी माणसं करतात ते आयुष्यात सुखी होत नाहीये. म्हणून जीवन माणसाने चांगलं जगलं पाहिजे. परमार्थ करत असताना, जीवन जगत असताना इतरांचं कधी आम्ही वाईट नाही केलं पाहिजे. कारण जो इतरांचं वाईट करतो ना तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो. जो दुसऱ्याचं चांगलं करतो ना तो स्वतः कधी संपत नाही. दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा आपण चांगल्या वाट्याला लागा, दुसऱ्याला वाट दाखवण्यापेक्षा वाट दाखवण्याचं कार्य करा. माणसाचा दर्जा श्रीमंतीवरून ठरत नसतो, विचारावरून ठरत असतो. चांगला माणूस बना, शेवटी हिशोब धर्माचा नाही कर्माचा होत असतो, हे लक्षात ठेवा.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना.
वा
पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
वा वा
बन न सके भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, नहीं कभी हैवान बनो, नहीं कभी शैतान बनो. सदाचार अपना न सके तो पाप में पद मत धरना. पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
भला किसी का कर ना सके तो बुरा किसी का मत करना. चांगलं जर करता नाही आलं ना करू नका, पण वाईट सुद्धा जगाचं करू नका ना. कारण जो इतरांचं वाईट करतो ना तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो. रामायणामधलं कैकेयीचं उदाहरण तुम्हाला माहीत असेल.
कैकेयीनं काय मिळवलं हो तिच्या जीवनामध्ये? भरताला गादी मागितली इथपर्यंत बरोबर होतं, पण रामाला वनवास मागण्याची काही गरज होती का त्या कैकेयीला? पण तिच्या जीवनामध्ये तिला काय कमावता आलं, काय साध्य करता आलं त्या कैकेयीला? शेवटी रामाला वनवासाला पाठवलंय आणि राम वनवासाला गेल्यानंतर इकडं दशरथ राजांना मरण आलंय, पुत्रयोगामध्ये गेले, स्वतःला वैधव्य आलं कैकेयीला. भरतासारखा मुलगा म्हणला, आई मला ही राज्याची गादीच नको. शेवटी भरत म्हणला, आई तुला मी आयुष्यात आई म्हणणार नाही. किती दुःख झालं असेल त्या कैकेयीला. जो इतरांचं वाईट करतो ना तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो, हे तुम्हाला सांगतोय. शेवटी ती कैकेयी इतकी बदनाम झाली, इतकी बदनाम झाली. मला सांगा, आजही आपल्या संसारामध्ये आपल्या मुलीचं नाव कोणी कैकेयी ठेवतं का? नाही ठेवत. का? तिनं रामप्रभूंना वनवासाला पाठवलं. राम 14 वर्षांनी पुन्हा अयोध्येत आले, अयोध्येचे राजा झाले, पण ती कैकेयी आजही बदनाम आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून चांगलं जीवन जगा, चांगले कर्म करा. कर्म करणाऱ्याला कर्म करू द्या. एखाद्याने तुम्हाला दुःख दिला, त्रास दिला, तुम्ही का त्याचं वाईट करता? कारण तुम्ही का दुसरं कर्म करताय? कारण आमच्या कर्माला 13 साक्षीदार आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, तुमचं मन, तुमची बुद्धी, तुमचा अहंकार, चंद्र, सूर्य, तारे आणि या दिशा आणि हृदयामध्ये असलेला परमात्मा आहे. मग किती डिलीट करा, किती पुरावे नष्ट करा, किती लॉक करा, कार्यक्रम सुटत नाही. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात भोगावंच लागणार आहे. म्हणून आम्ही माणसांनी कर्म चांगले केले पाहिजे.
केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले, केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले झाले,
केले कर्म झाले त्याची भोगाले, त्याची भोगाले. केले कर्म झाले त्याची भोगाले, त्याची भोगाले.
हो हो, केले कर्म झाले त्याची भोगाले, त्याची भोगाले आले, केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले.
हा केले कर्म झाले त्याची भोगाले, त्याची भोगाले आले. केले कर्म झाले त्याची भोगाले, त्याची भोगाले.
हे उपजले मेले ऐसे केते,
उपजले मेले ऐसे किती,
उपजले मेले ऐसे कीते,
उपजले मेले ऐसे किती.
हरिमुखी गंधार पलचित, हरिमुखी गाता, हरिमुखी गंधार पलचित, हरिमुखी गाता,
हरिमुखी गाता हर पलिचित, हरिमुखी गाता, हरिमुखी गाता हर पलिचित,
हरिमुखी गंधार पलचित, हरिमुखी गाता, हरिमुखी गाता, हरिमुखी गाता,
केले कर्म झाले तिची भोग आली. म्हणून कर्म करणाऱ्याला कर्म करू दे, पण आपण दुसरे कर्म करू नका. कारण जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते ना तिचा कधीच तिरस्कार करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. कोणी कसाही असो त्याच्याशी इतकं चांगलं वागा की वाईटातल्या वाईट माणसाला सुद्धा तुमची कॉपी करण्याची इच्छा झाली पाहिजे. दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते ना त्याची प्रगती साक्षात भगवंत सुद्धा थांबू शकत नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत ना. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतायत ना, ज्याच्या जीवनामध्ये दररोज काहीतरी अडचणी आहे, ज्याच्या जीवनामध्ये दररोज काहीतरी संकट आहे, दररोज कोणीतरी निंदक आहे, त्यांनी समजायचं का आपला रस्ता योग्य आहे. पण ज्याच्या जीवनामध्ये अडचणी नाही, संकट नाही, विरोधक नाही, त्यांनी समजायचं का आपण चुकीच्या रस्त्याने प्रवास करत आहोत. म्हणून योग्य रस्त्याला आपण चाललं पाहिजे. म्हणून कर्म करणाऱ्याला कर्म करू द्या, पण आपण कर्म दुसरे करू नका. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.